मित्रांनो, सुपरस्टार थलाइवा रजनीकांत यांच्या कुली चित्रपटाची हाईट सर्वीकडेच चाललेली आहे. मी देखील कालच कुली हा चित्रपट बघून आलो. कुली या चित्रपटामध्ये सायमन हे पात्र साकारलेलं आहे किंग नागार्जुन अक्केनी यांनी. नागार्जुन यांचे गेल्या अनेक दिवसांपासून पिक्चर हे फ्लॉप होत होते किंवा ॲव्हरेज चालत होते, परंतु कुली या चित्रपटामध्ये त्यांनी साकारलेली सायमन ही भूमिका प्रेक्षकांना अत्यंत आवडलेली आहे. सायमनसारखं खलनायकी रूप देखील प्रेक्षकांना खूप आवडलेलं आहे. आणि आता सर्वीकडे चर्चा उठली आहे की आता नागार्जुन बाउन्स बॅक करणार, पुन्हा एकदा आपल्याला जुने नागार्जुन दिसणार आहेत अशी सगळीकडे चर्चा चाललेली आहे. कारण की त्यांचा रोलच खूप छान होता, खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी तो रोल प्रिटेंड केलेला होता. तब्बल सोळा ते सतरा चित्रपट त्यांचे फ्लॉप, ॲव्हरेज आणि जास्त स्टारकास्ट असल्यावरच हिट झालेले आहेत. परंतु आता नागार्जुन हे पुन्हा बाउन्स बॅक करायच्या तयारीत आहे आणि पुन्हा आपल्या सर्वांना साऊथ इंडस्ट्री किंवा या भारतीय चित्रपटसृष्टीला एक वेगळ्या प्रकारचा खलनायक भेटणार आहे असं या कुली चित्रपटातून आपल्या सर्वांना दिसलं. अत्यंत क्रूर असा व्हिलन त्यामध्ये नागार्जुन यांना दाखवलेला आहे आणि त्यांचं सायमनचं कॅरेक्टर एकदम लॅविश असा व्हिलन आहे, जो की येणाऱ्या भरपूर काळांमध्ये भरपूर चित्रपटांमध्ये आपल्याला बघायला दिसेल. काय सांगता दोस्तांनो, साऊथ इंडस्ट्रीमध्ये नागार्जुन आपल्या दुसऱ्या इनिंगसाठी म्हणजेच खलनायकी इनिंगसाठी तयार झालेले आहेत का? मला नक्की कमेंट करून सांगा.